नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी झुणक्याची रेसिपी शेअर करणार आहे. बऱ्याचदा आता आजकाल लोक हे झुणका भाकर खायलाही बरीच गर्दी करत असतात. तसेच ढाब्यावर, हॉटेलमध्ये, तसेच कुठे का मेळावे लागले, जसं कोकण महोत्सव, खानदेश मेळावा या ठिकाणी झुका झुणका भाकर खायला लोक गर्दी करतात. तर तोच टेस्टी असा झुणका घरच्या घरी कसा बनवायचा तो मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणतात ना, जुनं ते सोनं, म्हणूनच आजकाल पारंपरिक जे पदार्थ होते ते पुढं येत आहे. चुलीवरचं जेवण खायलाही लोक आवडीने खात आहे, तसेच झुणका भाकरही लोक आवडीने खात आहे. तर तोच पदार्थ आपण घरच्या घरी कसा बनवायचा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर झुणक्यासाठी मस्त असा लसूण, उभा चिरलेला कांदा आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर घ्यायची आहे. कांदा हा आपल्याला जास्तच वापरायचा आहे. मस्त असा कांद्याचा झुणका आज बनवणार आहोत. त्याआधी आपण एक वाटी बेसन हे मस्त असं खमंग भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, बेसन हे आपण खमंग असं भाजून घेतलं तर आपला झुणकाही पटकन तयार होतो आणि जास्त वेळ लागत नाही आणि खायलाही झुणका खूप टेस्टी लागतो. पण बेसन भाजताना थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. बेसन हे जळू द्यायचं नाही. अगदी मंद आचेवर मस्त बेसन हे भाजून घ्यायचं आहे. घरात पूर्ण सुगंध दरवळला पाहिजे इतपत बेसन आपल्याला भाजायचं आहे. पण बेसन हे जळू द्यायचं नाही, नाहीतर तुमचं बेसन हे कडवट लागेल. अशा प्रकारे आपण चार ते पाच मिनटं बेसन हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे. हा झुणका बनवताना आपल्याला तेल थोडं जास्त वापरायचं आहे, त्यामुळे झुणका खायला टेस्टी बनतो. त्यानंतर आपण या ठिकाणी जिरे, मोहरी, हिंग याची फोडणी करून घेत आहोत. यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण ठेचून घातला की त्याची चव ही जेवणामध्ये उतरते, त्यामुळे लसूण हा तुम्ही ठेचूनच घाला. लसूण आपल्याला थोडासा ब्राऊनसर असा करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण लगेचच यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा हा मी उभा कट करून घेतलेला आहे आणि बारीक असा आपल्याला कट करायचा आहे. दोन मोठे कांदे या ठिकाणी मी वापरलेले आहे. कांदा तुम्ही झुणक्यामध्ये जेवढा जास्त वापराल तेवढी तुमचा झुणका हा खायला टेस्टी बनतो. कांदा आपल्याला रंग बदलोस तर परतवून घ्यायचा आहे. साधारण तीन ते चार मिनिटात आपला कांदा हा परतला जातो. हा झुणका भाकरी बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खायला एक नंबर लागतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा कधी झुणका बनवाल तर भाकर ही नक्की बनवा. बघा, तुमचे जेवणाची चवही वाढेल आणि तुम्ही दोन भाकरी जास्त खाल. कांदा परतल्यानंतर आपण या ठिकाणी काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे. हळद आणि धणाजिरा पावडर घालून घेत आहोत. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
कांद्यामध्ये आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेत आहोत आणि मिक्स करून घेत आहोत. थोडी कोथिंबीर मी आत्ता घातली आहे आणि काही कोथिंबीर मी झुणका झाल्यावर घालणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि दोन मिनिटं आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहेत. दोन मिनिटं मी झाकण ठेवलेलं आहे. बघा, त्यानंतर झाकण काढून मस्त असा आपला कांदा हा शिजला गेलेला आहे. आता आपण लगेचच यामध्ये बेसन घालून घेणार आहोत. बेसन हे भाजलेलं असल्याने आपल्याला जास्त टाइम लागणार नाही. अगदी पटकन आपला झुणका हा तयार होईल. चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साधारण दोन तीन मिनिटं आपल्याला मिक्स करायला लागतात. अशा प्रकारे मी बेसन हे मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेत आहे. त्यानंतर आपल्याला यावर पाण्याचा शिपका द्यायचा आहे. कोथिंबीर घातली आहे आणि एकदा परत मी मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला पाण्याचा शिपका देऊन घेणार आहोत, जेणेकरून आपलं बेसन हे मऊसर असं शिजल्या जाईल. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण झाकण खोलून बघू. बघा, आपला झुणका हा मस्त असा शिजला गेलेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही झुणका बनवला तर तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला हॉटेलमध्ये जायचीही गरज पडणार नाही. अगदी घरच्या घरी तुम्ही हॉटेलसारखा झुणका हा बनवू शकाल. कोथिंबीर घालून घेऊया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे झुणका तुम्ही टिफिनलाही बनवून देऊ शकता. कधी नव्हे मुलंही असा झुणका आवडीने खातात. बघा किती छान असा झुणका तयार झालेला आहे. रंगही खूप छान आलेला आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, खायलाही खूप टेस्टी लागते. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही अशा पद्धतीने झुणका हा बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील आणि करायलाही खूप सोप्या.
तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. बघा, बाजरीची भाकर, त्यासोबत मस्त असा कांदा आणि हिरवी मिरची खाल ना यासोबत तुम्ही दोन चपात्या एक्स्ट्रा. भाकर म्हटली तर झुणक्याची.